हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सुंदर असा मराठमोळा आणि पारंपरिक असा चंद्रकोर पॅटर्नचा चंद्रकोर नेकलेस बनवणार आहोत, अतिशय सोप्या पद्धतीने
I wish that I could comfort my emotions and
आणि लहान लहान टिप्स आणि ट्रिक्ससोबत. चला तर मग व्हिडिओ सुरू करण्या अगोदर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
and just become the right person
चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, सर्वात अगोदर मी अशा प्रकारचे चंद्रकोर घेतलेत.
matters.
इथं तुम्ही कोणत्याही पॅटर्नचे घेऊ शकता, वेगवेगळ्या शेपचे
Every day I drive my car to my little job
available आहेत. त्यानंतर Ghunghroo मायक्रोप्लेटेड आहेत हे.
and I find some peace in the stations I run.
त्यानंतर वीस gauge wire, wrapping wire जी आपल्याला नेहमीच लागते ती,
But I wish there was a song with your name as the title.
गोंडा लागणार आहे आणि tools लागणार आहेत आपल्याला. त्यासोबत दोन जंपरिंगसुद्धा लागणार आहे. तर सर्वात अगोदर आपण वीस गेजमधला
Wish there was a song with your name as the title.
वीस गेज वायरचा तुकडा काढून घेणार आहोत आपल्या लेंथच्या अकॉर्डिंग. तर मग बघा, मी डायरेक्ट इथं वायर कट नाही केलेली, तर अगोदर मी चंद्र घालून घेते. बघा, मी अशा पद्धतीने तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही घालू शकता. मी इथं बारा चंद्रकोर आपल्या वीस गेज वायरमध्ये टाकून घेतले आणि
That I hate, I tend to wonder why I'm so opposite, I'm so backwards, upside down, such a clown, but I've got no frown on my little face.
त्यानंतर लास्टला लॉक केले. त्यानंतर आपण नुसतं finishing व्यवस्थित कर करणार आहोत गोंडा जॉईन करताना. आता जस्ट आपल्याला ते फोल्ड करून ठेवायचे आपले चंद्र fix होण्यासाठी.
So freaking cute sometimes, yeah. So strum on strum on
तर बघा, नंतर इकडं थोड्या साईडला मध्ये लूज ठेवून, अंतर ठेवून आपल्याला ही वायर कट करून घ्यायची.
There was a song
त्यानंतर वीस गेजमधली जेवढी आपल्याला हँडल होते तेवढी वायर साधारणतः दोन फूटच्या अंदाजे काढून घ्यायची
that I could make you strong.
आणि पहिल्या चंद्राच्या तिथे वीस गेज वायरसोबत ती अटॅच करून घ्यायची.
Of feeling low
सात ते आठ वेळा मी ही वायर पॅक करून घेतली आणि नंतर
and depressed, gotta move on.
राहिलेले टोक कट करून प्रेस करून घेतले. तर इथं बघा, वीस गेज वायर आपल्याला कट करताना जास्तच कट करून घ्यायची.
कारण एक शिल्लक राहिली तर आपण ती नंतर पण कट करू शकतो, पण कमी पडली तर व्यवस्थित होणार नाही. तर बघा, सगळ्यात अगोदर मी इथं वायर पॅक करून घेतली वीस गेज वायरसोबत आणि रॅपिंग वायर ही चंद्रासोबत आणि वीस गेज वायरसोबत एकदा अटॅच करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला इथं Ghunghroo टाकून घ्यायचे.
Wish that I could carve out my emotions in a healthy manner
तर इथं पण बघा, आवडीप्रमाणे तुम्ही घुंगरू कमी जास्त करू शकता, पंचवीस, तीस, पस्तीस अशा पद्धतीने.
and just become the right person that actually matters. Every day drive car to my little job,
तर बघा, मी इथं अंदाजेच घुंगरू टाकून घेतले आणि तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला चंद्राच्या खालच्या बाजूने ते व्यवस्थित arrange करून नंतर वीस के गेजची जी तार आहे त्या तारेभोवती पॅक करून घ्यायची दोन ते तीन वेळा.
find some peace in the stations everywhere. I wish there was a song with your name as the title.
एका हाताने रॅपिंग वायर पॅक करून घ्यायची आणि दुसऱ्या हाताने चंद्राला support द्यायचा.
Wish there was a song with your name
चंद्र आणि घुंगरू दोन बोटांच्या मध्ये पकडून ठेवायचे, म्हणजे जास्त त्यात अंतर राहत नाही.
as the title.
तर बघा, ते केल्यानंतर आपल्याला त्याच्या पुढचा जो चंद्र आहे त्याच्यासोबत त्याच्या अगोदरचा चंद्र, दोन्ही चंद्र सोबत अटॅच करून घ्यायचे आहेत.
And the moods that I hate, tend to embrace.
तर बघा, मी इथं जे होल्स असतात त्यामधले
Wonder why I'm so opposite, I'm so backwards, upside down.
वरच्या बाजूने मी दोन्ही होलमध्ये दोन्ही चंद्राच्या wrapping वायरने ते दोन्ही चंद्र pack करून घेतले.
I'm such a clown.
आणि आता आपल्याला घुंगरू पण पॅक करून घ्यायचे आहेत चंद्रासोबत.
I've got no frown on my little face. Why am I so freaking cute sometimes, yeah?
तर बघा, इथं वन बाय वन असे प्रत्येक होलमधून आपल्याला wire wrapping करत घुंगरू पॅक करून घ्यायचे आहेत.
Such drama queen, such drama queen. And I wish there was a song that I could make, make you
wrapping वायरला पीळ पडून द्यायचा नाही, कारण तिथं वायर आपली तुटून जाऊ शकते.
'cause I'm tired of feeling low
तर बघा, पहिल्या होलमधून मी ती वायर काढून घेतली.
and sad and depressed.
त्यानंतर घुंगरूच्या मधून बरोबर ॲडजस्ट करून रॅपिंग वायर आपल्याला व्यवस्थित टाईट अशी चंद्रासोबत घुंगरू पॅक करून घ्यायचे.
I
प्रत्येक होलमधून एक एक वेळेस मी वायर आणि घुंगरू पॅक करून घेत आहे.
व इथं जास्त लूज नाही होऊन द्यायचं किंवा जास्त टाईट पण करायचं नाही. हलक्या हाताने व्यवस्थित चंद्र अरेंज करून नंतर वायर फिक्स करून घ्यायची. आता बघा इथं एक राऊंड पूर्ण झाला.
Wish that I could cough out my emotions in a healthy manner
मधून मधून आपल्याला घुंगरू हे व्यवस्थित सेट करायचे, कारण ते नंतर पण जसं यूज होतील तसं ते कोणतीही मोत्याची ज्वेलरी ही लूज पडू नये म्हणून
and just become the right person actually matters.
त्याला व्यवस्थित पॅक करायचं असतं.
Every day drive my car to my little job.
तर बघा आता मी डाय return त्याच होलमधून दोन वेळा Wire wrapping वायरने घुंगरू आणि चंद्र पॅक करून घेतली आणि आता पहिल्यांदा जशी process केली तशी same process करून
Find some peace in the stations that I throw on.
आपल्याला हे रॅपिंग करून घ्यायचं आहे.
I wish there was a song with your name as the title. Oh, yeah. I wish there was a song with your name as the title. Oh, yeah.
तर इथं बघा रॅपिंग वायर ही घुंगरूच्या वरून घेतानाही आपल्याला बरोबर घुंगरूच्या गॅपमधून व्यवस्थित पॅक करायची आहे, लूज ठेवायची नाही.
And the moods that I hate, I tend to embrace. Wonder why I'm so opposite, I'm so backwards, upside down, I'm such a clown, but I've got no frown on my little face.
व आता wrapping करत करत आपण पुन्हा एकदा तिथं सुरुवातीला जिथून घुंगरू start pack करायला स्टार्ट केलं होतं तिथं आली wire.
Why am I so freaking cute sometimes, yeah? Such drama, such drama queen.
बघा अशा पद्धतीने व्यवस्थित Set करत करत किंवा घुंगरू हे अरेंज करत आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे.
There was a song that I could make,
तर बघा एकदा घुंगरू पॅक करून सोडण्यापेक्षा तीच वायर return me
make you strong.
दुसऱ्या वेळेला पण तशीच रॅपिंग करत आणली आहे.
'Cause I'm tired of feeling lonely
म्हणजे आपोआप दुसऱ्या चंद्राच्या स्टार्टिंगला आपली रॅपिंग वायर येते.
and sad, depressed.
तिथून आपण डायरेक्ट दुसऱ्या घुंगराचं सॉरी दुसऱ्या चंद्रासोबत packing करून घ्यायचं आहे.
I gotta move on.
आणि प्रत्येक वेळेस रॅपिंग करताना घुंगरू टाकून घेतले की पुढचा चंद्र मागच्या चंद्रासोबत व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा. जोपर्यंत आपल्याला व्यवस्थित वाटत नाही तोपर्यंत ते आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे.
तर बघा, दुसराही चंद्र मी अशाच पद्धतीने सेम रॅपिंग करून घेतले. व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून थोडासा फॉरवर्ड केला आहे.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner and just become the right person that actually matters.
तर बघा, आता अशाच पद्धतीने मी सर्व Ghunghroo हे चंद्रासोबत अटॅच करून घेतले आणि लास्टला व्यवस्थित वायर गुंडाळून घ्यायची वीस गेजच्या तारेसोबत आणि
Every day, drive my car to my little job. Find some peace in the stations that I find
नंतर व्यवस्थित असं फिनिशिंग देत लूप बनवून घ्यायचा आणि त्याला गोंडा पण attach करून घ्यायचा आहे जंप रिंगच्या मदतीने.
there was a song with your name as the title.
तर बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं केलं नसेल तर subscribe करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन पण Press करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल.
Was a song with your name as the title.
धन्यवाद.